मुंबईत रोहित आर्या नावाच्या व्यक्तीनं मुलांना कैद केल्याचा धक्कादायक प्रकार गुरुवारी समोर आला. ऑडिशनच्या नावाखाली या रोहितनं या मुलांना कैद केलं होतं. यानंतर पोलिसांनी या मुलांना त्याच्या कैदेतून सोडवण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी झालेल्या चकमकीत रोहित आर्याचा एन्काउंटर झाला. या घटनेनं आता विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे या घटनेनं अनेकांना सतरा वर्षांपूर्वीच्या एका प्रकरणाची आठवण करून दिली. सतरा वर्षांपूर्वी Rahul Raj नावाच्या व्यक्तीनं अशाच प्रकारे बसमधील प्रवाशांना कैद करण्याचा प्रयत्न केला होता आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो Raj thackeray यांना मारण्यासाठी मुंबईत आला होता, परंतु त्यावेळी त्याचाही एन्काउंटर करण्यात आला. नेमकं काय घडलं होतं पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार आठचा तो दिवस. नेहमीप्रमाणे मुंबईकर त्यांच्या कामावरती निघाले होते. सकाळचे जवळपास साडे दहा वाजले असतील. तेवढ्यात एका व्यक्तीनं बेस्टमधील प्रवाशांना कैद केल्याची माहिती समोर आली. ही बस Rahul Raj नावाच्या व्यक्तीनं हायजॅक केली होती. पंचवीस वर्षीय Rahul Raj हा मूळचा बिहारचा. अंधेरीहून कुर्लाला येत असताना त्यानं ही बस हायजॅक केली होती. ही बस कुर्ला येथे पोहोचताच शंभरपेक्षा जास्त पोलिसांनी बसला घेराव घातला आणि Rahul राजला शरण येण्यास सांगितलं. यावेळी राहुलनं शरण न येता एक चिठ्ठी पोलिसांच्या दिशेनं फेकली. त्यावरती आपल्याला राज ठाकरेंना मारायचं असल्याचं लिहिलं होतं. त्या काळात Raj thackeray यांच्या पक्षाकडून उत्तर भारतीयांविरोधात आंदोलनं करण्यात येत होती. याचा राग Rahul राजच्या डोक्यात होता. त्यासाठी त्यानं बसमधील प्रवाशांना बंदी बनवलं होतं. परंतु त्यावेळी पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत Rahul Raj मारला गेला होता. लेखक जितेंद्र दीक्षित यांच्या Bombay After Ayodhya City in Flux या पुस्तकात संपूर्ण घटनेचा उल्लेख करण्यात आलाय. ते म्हणतात, Rahul Raj साकीनाकावरून बसमध्ये बसला होता. कुर्ला येथे पोहोचेपर्यंत त्याने बसवरती पूर्णपणे नियंत्रण मिळवलं होतं, पण तिथे पोलिसांना पाहताच त्यानं फायरिंग सुरू केली. त्यातील एक गोळी एका प्रवाशाला लागली होती. बसभोवती उभे असलेले लोक जोरात ओरडत होते. तो प्रवाशांना इजा पोहोचू इच्छित नव्हता, पण त्याला Raj thackeray यांना मारायचं होतं. या संदर्भात बोलताना तत्कालीन सहाय्यक आयुक्त मोहम्मद जावेद यांनी सांगितलं की जेव्हा मी बसच्या आत गेलो तेव्हा राज एका प्रवाशाला पकडून उभा होता. त्याने त्याच्या डोक्यावरती बंदूक रोखली होती. मी त्याला शरण यायला सांगितलं होतं, पण त्यानं काही ऐकलं नाही. त्यामुळे प्रवाशांचा जीव वाचवण्यासाठी नाईलाज म्हणून त्याच्या दिशेनं फायरिंग करावी लागली. पोलिसांच्या या गोळीबारात राज खाली कोसळला. त्याच्या डोक्यावरती आणि छातीवरती गोळी लागली होती. यातच त्याचा मृत्यू झाला. आज मुंबईत रोहित आर्य प्रकरणानंतर पुन्हा एकदा अनेकांना या घटनेची आठवण झाली.